गॅस दरवाढ विरोधात सोलापूर शहर काँग्रेसकडून आंदोलन केले. यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी रस्त्यावर चूल पेटवून भाकऱ्या थापत आपला गॅस दरवाढीचा निषेध व्यक्त केलाय.
गॅस सिलेंडर, पेट्रोल, डिझेल दरवाढ, अन्य जीवनावश्यक वस्तूंच्या किमती सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला परवडेनाशा झाल्या आहेत. यास जबाबदार केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे दरवाढीविरोधात काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन करताना महिलांनी चूल पेटवून भाकरी थापल्या आणि निदर्शने आंदोलन करून दरवाढ करणाऱ्या भाजप महायुती सरकारचा तीव्र शब्दात निषेध केला. यावेळी गॅस सिलेंडर दरवाढीचा झटका लाडक्या बहिणींना फटका, महागाईचा झटका लाडक्या बहिणींना फटका, गॅस का भडका गरिबी पे धडका, मोदी सरकारची गोष्टच न्यारी, चूल फुंकण्याची वेळ आणली भारी, गॅस सिलेंडर दरवाढ रद्द करा यांसारख्या जोरजोरात घोषणाबाजीने परिसर दणाणून गेला होता. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे म्हणाले, अख्ख्या जगात गॅस, पेट्रोल, डिझेल स्वस्त होतंय, पण भारतात मात्र मोदी सरकार गॅस, पेट्रोल, डिझेलच्या किमतीत वाढ करून जनतेची लूट सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेतून दिलेले पैसे वसुली लाडक्या बहिणीकडूनच वसूल करण्याचा धंदा भाजप सरकारने सुरू केला आहे, असे देखील नरोटे यांनी Jankranti News चॅनलशी बोलताना सांगितले.
की गॅसची ही किंमत 50 रुपयाने वाढले, पेट्रोल वाढले, डिझेल वाढले, त्याचा निषेधार्थ ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने आगळे वेगळे या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय. आमच्या महिला सांगतात की 910 रुपये हा गॅस झालेला आहे. इलेक्शन आल्यानंतर महागाई कमी होती आणि इलेक्शन झाल्यावर हे गॅसची किंमत, पेट्रोलची किंमत, डिझेलची किंमत हे डबल वाढतायत. एकदम 50 रुपयांनी गॅस झाला. त्यामुळे आमच्या या काँग्रेसच्या महिला आज मोदी साहेबांना, अमित शहाना व राज्यातल्या सरकारला भाकरी जी आहेत ते चुलीवरच्या भाकरी त्यांना त्या ठिकाणी पाठवणार आहेत. आणि ह्या सरकारला देशातल्या राज्यातल्या जाग आली पाहिजे की बाबा एकीकडे तू महिलाला लाडक्या बहिणीला पैसे देता आणि दुसऱ्या हाताने काढून घेता, ही यांची सिस्टीम आहे, प्लॅनिंग आहे. त्यामुळे एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने काढून घ्यायचं. त्यामुळे ह्या महिला सगळ्या आता चुलीवर स्वयंपाक करतात. काँग्रेस पक्षाच्या वतीनं केंद्राचं व राज्याचं या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करताय.
याप्रसंगी महिला पदाधिकाऱ्यांनीही आपल्या तीव्र भावना बोलून दाखवत भाजप सरकारवर हल्लाबोल केला.
आज त्यांनी गॅस 50 रुपयांनी वाढ केलेली आहे. पूर्वी त्यांनी गॅसची योजना काढली, उज्ज्वला गॅस, आणि गरीब महिला आहेत त्यांना धूर लागू नये आणि आधुनिक काळात जगावं म्हणून त्यांनी ती योजना काढली. ही फसवी योजना काढून त्यांनी गॅसचे दरवाढ करत गेले. जवळजवळ 450ला गॅस होता, तो जवळजवळ आता 850 पर्यंत गेलेला आहे. आणि आता पुन्हा त्यांनी 50 रुपयांनी त्याची दरवाढ केलेली आहे. त्याच्या निषेधार्थ आम्ही या चूल पेटवून आंदोलन करत आहोत.
या आंदोलनात शहराध्यक्ष चेतन नरोटे, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, माजी महापौर आरिफ शेख, माजी नगरसेवक दत्तू बंदपट्टे, हारून शेख, भोजराज पवार, माजी नगरसेविका परवीन इनामदार, जुबेर कुरेशी, भीमाशंकर टेकाळे, शकील मौलवी, राहुल वर्धा, युवराज जाधव, वाहिद विजापुरे यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.